ठाण्यातील राड्याचे कोल्हापुरात सुद्धा पडसाद उमटत आहेत. कोल्हापुरातील मनसेचे पोस्टर्स फाडले गेले. ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी हे पोस्टर्स फाडलेत अशी माहिती समजते. ही दृश्य सध्या आपण बघतोय. कोल्हापुरामध्ये मनसेचे पोस्टर्स फाडले गेले. प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. शेखर, हे पोस्टर्स फाडले गेले त्या संदर्भात नेमकं कोणी हे पोस्टर्स फाडले समजू शकलंय का? कुठली कारवाई झाली आहे का?
रिद्धी, आपल्याला माहिती आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पक्षप्रमुख उद्धव ठाकरे खरं तर यांच्या गाडीच्या ताफ्यांवरती शनिवारी नारळ फेकण्यात आले. ती घटना जी आहे ती मुंबई ठाण्यामध्ये घडली आणि त्याचे पडसाद जे आहे ते राज्यातल्या काही ठिकाणी पाहायला मिळतात, ज्यापैकी kolhapur देखील एक आहे.
हम्म हम्म
कोल्हापुरातल्या आदिती कॉर्नर असू दे, महावीर महाविद्यालय असू दे आणि शहरातल्या काही ठिकाणी जे मनसेचे बॅनर्स पाहायला मिळत होते त्या बॅनर्सवरती मोठ्या प्रमाणात तोडफोड जी आहे ती त्या बॅनर्सची करण्यात आलेली आहे. अनेक बॅनर्स जे आहेत ते फाडण्यात आलेले आहेत. हे सगळे पडसाद जे आहेत ते कोल्हापूरमध्ये उमटल्याचं पाहायला मिळते. त्यामुळं नक्कीच एकीकडं मुंबईमध्ये झालेल्या घटनेचं या ठिकाणी पडसाद उमटत असताना एक तणावपूर्ण वातावरण सध्या कोल्हापुरात आहे.
जी
दोन पक्षांमधला हा तणाव आता स्पष्टपणे कोल्हापूरमध्ये दिसायला सुरुवात झाली. त्यामुळं या सगळ्याकडे आता कशा पद्धतीनं दोन्ही पक्षाचे नेते जे आहेत ते पाहणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
अगदी धन्यवाद शेखर दिलेल्या माहितीसाठी. कोल्हापूरमध्ये मनसेचे हे पोस्टर्स फाडले गेलेले आहेत. ठाकरेंच्या शिवसैनिकांकडून ते पोस्टर्स फाडले गेले अशी माहिती समजते. मात्र मुंबई ठाण्यामध्ये जो सगळा प्रकार घडला, गाड्यांच्या ताफ्यावर हल्ला करण्यासंदर्भात किंवा सुपारी फेकून आंदोलन करणं असेल, गाडीवर शेण नारळ फेकून मारणं असेल, या सगळ्या गोष्टींचे पडसाद राज्यभरात काही ठिकाणी उमटले. त्यातलेच ही दृश्य सध्या कोल्हापुरातली आपण बघतोय. मनसेचे पोस्टर्स फाडले गेले. तर एकंदरीत हा जो सगळा प्रकार सध्या घडलाय आणि मनसेचे सगळे कार्यकर्ते सातत्यानं आक्रमक होताना दिसत आहेत, काही ठिकाणी प्रकरण चिघळताना दिसतंय, त्याच पार्श्वभूमीवर ठाण्यामध्ये मनसे कार्यालयाची सुरक्षा वाढवली गेली असं समजतंय. आत्ताच आपण कोल्हापुरातली सुद्धा दृश्य बघितली, जे पोस्टर्स होते ते फाडले गेले. एकंदरीत गाड्यांच्या ताफ्यांवर जो हल्ला झाला, सुपारी फेक आंदोलन झालं, त्यानंतर काल मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या गाडीवर नारळ फेकला गेला, बांगड्या, टोमॅटो, शेण फेकलं गेलं. या सगळ्या चिघळलेल्या पार्श्वभूमीवर जे काही वातावरण सध्या निर्माण झालंय त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मनसे कार्यालयाची सुरक्षा सध्या वाढवली गेलेली आहे. ही दृश्य सध्या आपण बघतोय ठाण्यामधली. पोलीस बंदोबस्त इथे मनसे कार्यालयाच्या बाहेर वाढवला गेलाय, तिथे सुरक्षा वाढवली गेली आहे.
प्रतिनिधी निकेश शार्दूल यांच्याकडून अपडेट्स घेऊया. निकेश, काय सध्या वातावरण नेमकं ठाण्यात आहे, विशेषतः मनसे कार्यालयाच्या बाहेर पाहायला मिळतंय?
नक्कीच रिद्धी, जर आपण काल पाहिलं तर उद्धव ठाकरे ठाण्यात आल्याच्या नंतर मनसैनिक आणि ठाकरेंच्या शिवसेने कार्यकर्ते जे ते एकमेकांना भिडले, मोठा राडा त्या ठिकाणी झाला. त्यांच्या ताफ्यावरती शेण आणि नारळ भिरकावून मारण्यात आले. त्यामुळे आता ठाकरेंचे शिवसैनिक देखील आक्रमक झालेले आहेत, त्याचप्रमाणे मनसैनिक देखील आक्रमक झाले. त्यामुळे ठाण्याचं वातावरण जे आहे काहीसं चिघळलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे आता मनसेच्या कार्यालयाबाहेर नौपाड्यातलं हे अविनाश जाधव यांचं मनसेचं मध्यवर्ती कार्यालय आहे, त्या ठिकाणी पोलीस सुरक्षा जी आहे ती वाढवलेली आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे ठाकरेंच्या शिवसेनेचे जे काही कार्यालय आहे त्या ठिकाणी देखील लावण्यात आलेले आहे. कारण कालच्या प्रकारानंतर आता ठाकरेंची शिवसेना देखील आक्रमक झालेली आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं कुठलाही प्रत्युत्तर होऊ नये यासाठी हा पोलीस बंदोबस्त सध्या तरी लावण्यात आलेला आहे.
जी निकेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.